नमस्कार, मी दीपाली पेडामकर, kitchen journey सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कारळाचा ठेचा. कारळी न खाणारीसुद्धा कारळी खायला लागतील असा एक भन्नाट पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. इकडे ना तुम्हाला मी कारळ्याची ना एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी आहे कारळ्याचा ठेचा. हा अगदी खूप चवीला छान लागतो, मस्त लागतो एकदम. जी कारली खात नाही ती पण कारली खायला लागतील. अशा कारळीची तुम्हाला आज मी रेसिपी दाखवत आहे. खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते ही कारळी आता कशी करायची ते. कारळी आहे ना अशी बारीक घ्यायची आणि ती एकदम कोवळी घ्यायची. तर आता ही तुम्हाला मी किसून दाखवते. इकडे ना ही मी किसणी घेतली खोबरा किसायची. जर तुमच्याकडे उभीवाली असेल ना, अशी चौकोनवाली, ती पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे आपल्याला ना असं किसायची आहे. कारळ्याची रेसिपी एकदम छान लागते ही, एकदम भन्नाट चव आहे याची. हे बघा, असं आपल्याला वरचं किसून घ्यायचं आहे. हे असं वरचं थोडं किसून घ्यायचं आहे. इकडे आहे ना कारडीमध्ये छानपैकी किसून झालेली आहे. आता हे कसं कट करायचं ते दाखवते तुम्हाला. इकडे ना हे उभं चिरून घ्यायचं. जर त्या कवळ्या असतील ना बिया त्या घ्यायच्या, जर कडक असतील ना तर आपण घ्यायच्या नाही त्या. हे ना अशी मोठी मोठी कापून घ्यायची आहे. आणि हे असं जर दगड असतं गरगोटा, सर्वांच्या घरी असतं की माहीत नाही, पण आमच्याकडे असतं, मोस्टली लोकांच्या घरी हे असतं असं. पण तुमच्याकडे खलबत्ता असेल तर ते पण घेऊ शकता. हे असं आपल्याला ठेचायचं आहे, एक एक कारळं असं पकडून आपल्याला ठेचायचं आहे, कारण आपण ठेचा बनवतोय.
असं मी ठेचून घेत आहे. आता हे मी ठेचून घेतलं आहे. जे मोठे मोठे आहेत त्याला आपल्याला अजून बारीक कट करायचे आहेत. अगदी बारीक झालं पाहिजे. कारण खाताना ते दाताखाली व्यवस्थित चावले जातील. हे बघा, अशी बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून असं मीठ टाकायचं आहे, भरपूर असं असंच त्याला मीठ लावून 10 मिनटं ठेवायचे आहे. याला आता मीठ लावून झालेलं आहे. याला आता आपण झाकण ठेवूया 10 मिनटं. आता आपण पुढे करूया. इकडे मी काही साहित्य घेतले, 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या. हा मोठा लसूण आहेत म्हणून घेतला आहे, तर छोटा असेल ना तर 10-12 घ्या चांगल्यापैकी, 25-30 अशा. इथे कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या 4, कोथिंबीर घेतले. कोथिंबीरचे देठ असेल तर खूप अतिउत्तम, छान चव येते त्याला. तर मी असं साहित्य घेतले. आता हे मिक्सरला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे आता आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. असं बारीक पेस्ट नाही करायची, आपण ठेच्याला जशी जाडसर असतं ना तसं घ्यायचं आहे वाटून. तर मी वाटून घेते. इकडे बघा, मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. इकडे ना मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकत आहे. तेल की ना आपला चांगल्यापैकी तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी मोहरी टाकत आहे. आपण जिरं टाकूया. आता ह्याच्यामध्ये मी एक कांदा टाकत आहे, बारका चिरून. एक मीडियम साईजचा कांदा टाकला याच्यामध्ये मी.
याच्यामध्ये मी आता हिंग टाकत आहे. कांदा आपल्याला जास्त असा गुलाबी रंग येईपर्यंत नाही परतवायचा आहे, हलकंसं त्याचं कच्चं पण जाईल इतकंच आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते, ठेचा नाही टाकत आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली टाकले, ती सुद्धा आपल्याला याच्यामध्ये छानपैकी परतवून घ्यायची आहे, कारण कोथिंबीरचा सुगंध खूप छान येतो त्या ठेच्याला. थोडंसं धना पावडर टाकत आहे. जिरा आपण ऑलरेडी टाकलेला आहे म्हणून जिरा पावडर नाही टाकायचा आहे, धना पावडर टाकलं याच्यामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये ठेचा टाकायचा आहे जो आपण मिक्सरला ग्राइंड केला होता तो. हे पण छानपैकी याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला जास्त फास्ट नाही ठेवायचं आहे, स्लो गॅसवरतीच करून घ्यायचं आहे. आता आपला ठेचा टाकून पण छानपैकी परतवून झालेला आहे. किसून ठेवलेली कारली टाकायची आता आपण याच्यामध्ये. इकडे कारली मी ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि माझा व्हिडिओ इथे स्क्रिप्ट झाल्यामुळे क्षमा असावी. छान याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. इकडे बघताय मी कारला चांगलं परतवून घेतलंय. कारला सतत आपल्याला परतवत राहायचं आहे. जर तुम्हाला हे अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या असेल ना तेलामध्ये उभ्या कापून टाकू शकता, मी नाही टाकलेल्या आहेत. आता इथे मी फक्त याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे चवीपुरतं परत एकदा.
हे बघा, एकदम मस्त झालेलं आहे. माझं आहे ना मगाशी जे मी ठेचाचं जे मिक्सरला भांडा ठेचा केला होता ना, त्याच्यातलं थोडंसं पाणी मी टाकलं होतं आणि तो व्हिडिओ माझा तिकडे स्क्रिप्ट झाला आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, मी थोडंसं ते ठेच्यातलं पाणी टाकलं होतं याच्यामध्ये, अदरवाईज याच्यामध्ये पाणी नाही टाकलं आहे. आता तुम्हाला मी ठेच्याचं एकदम सिक्रेट दाखवते की हा ठेचा एकदम कसा आणखीन चविष्ट होईल. हा एक लिंबू घेतला आहे मी, हा लिंबाचा रस आपल्याला याच्यात टाकायचा आहे. हा दुसरा तुकडा टाकत आहे मी, दुसऱ्या तुकड्याचा लिंबाचा रस टाकत आहे. आता हे आता आपण छान परतवून घ्यायचं आहे. आता आपण 2 मिनिटासाठी झाकण लावूया ह्याला. तुम्ही याच्यामध्ये हळदसुद्धा टाकू शकता, मी नाही वापरले. तुम्हाला जर हळद टाकायची आहे तर तरी ते तुम्ही टाकू शकता. 2 मिनटं झालेली आहेत. आपला आता हा ठेचा रेडी आहे. तुम्हाला मी आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. गरम गरम कारल्याचा ठेचा आणि भाकरी, छान अशी चव थंडीच्या दिवसामध्ये. अजून काय हवं आहे? व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. Thank you so much.